सर्वांना श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तर येत्या सतरा तारखेला अनंत चतुर्दशी आहे. तर आपण दरवर्षी केंद्रानुसार आपल्या अनंत चतुर्दशी हे व्रत साजरं करत असतो. तर बऱ्याच जणांचा गैरसमज आहे की अनंत चतुर्दशीला आपण गणपती विसर्जन करत असतो, पण हे अनंत चतुर्दशी एक व्रत आहे आणि हे व्रत सलग जर चौदा वर्ष केलं तर भगवान विष्णूंची कृपा प्राप्त होते. अनंत या नावातच त्याचा अर्थ दडलेला आहे. अनंत म्हणजे ज्याला कोणताच अंत नाही असं गतवैभव, सुख, शांती, आनंद, समृद्धी हे सर्व मिळवण्यासाठी अनंत व्रताची सेवा केली जाते. तर अनंत व्रताची सेवा करण्यासाठी तुम्हाला आता महत्त्वाचं लक्षात घ्या की सतरा तारखेला आपल्याला गणपती विसर्जन करायचं आहे. सर्व सार्वजनिक गणेश विसर्जन त्या दिवशी आहे. पण अनंत चतुर्दशी ही सोमवारी सोळा तारखेला दुपारी चालू होत आहे तीन वाजून पंधरा मिनिटांनी, तर मंगळवारी सकाळी अकरा वाजून चव्वेचाळीस मिनिटांना संपते. आणि मंगळवारी सकाळी अकरा वाजून चव्वेचाळीस मिनिटांनी पौर्णिमा चालू होतीये. त्यामुळे आपल्याला पौर्णिमा सत्यनारायण हे मंगळवारी सायंकाळी प्रदोष काळात करायचं आहे. पण जी आपण अनंताची पूजा करणार आहोत तर ती पूजा आपल्याला करायची आहे सोमवारी सायंकाळी, म्हणजेच रात्री करायची आहे बारा वाजता. तर रात्री बारा वाजता बारा ते साडेबारा या दरम्यान किंवा अगदी साडे अकरा ते साडेबारा या वेळेत तुम्हाला ही सेवा करायची आहे. तर ही सेवा काय आहे तेच मी तुम्हाला यातून सांगणार आहे. अनंताचं व्रत कसं करायचं आहे ते सांगणार आहे. आता ज्यांना उपवास निघतात त्यांनी या दिवशी फळाहार घेऊन किंवा उपवासाचे कोणतेही पदार्थ खाऊन तुम्ही उपवास पकडू शकता. आता मांडणी वेगळी अशी करण्याची गरज नाही. एक पाट घ्या, लक्ष्मीनारायणांचा जो भगवान श्रीहरींचा असा फोटो आपल्या केंद्रात मिळतो, शेष शय्येवर झोपलेला, म्हणजे श तर अशा या फोटोचं तुम्हाला पूजन करून घ्यायचं आहे. त्याचबरोबर तुमच्याकडे जी काही फळं उपलब्ध असतील त्याचा नैवेद्य घ्या, तुपाचा दिवा लावा व आपल्याला विष्णू सहस्त्रनामाचं जे पुस्तक आहे त्यामध्ये विष्णू सहस्त्रनामावली आहे, तर हे पुस्तक आपल्याला लागणार आहे आणि गुरुचरित्र लागणार आहे. तर एवढंच आपल्याला या व्रतासाठी लागणार आहे. आणि ही मांडणी तुम्ही दिवसभर करू शकता किंवा अगदी रात्री सोमवारी बारापूर्वी, म्हणजे आपण साडे अकराला जरी सुरुवात केली तर ही आपली सेवा साडेबारापर्यंत पूर्ण होईल. तर ज्या त्यावेळेस अगदी तुम्ही मांडणी अकरा वाजता रात्री केली तरी चालेल. तर आता हे व्रत करण्यापूर्वी तुम्ही अंघोळ करून घ्या, स्वच्छ शुचिर्भूत व्हा आणि त्यानंतर तुम्हाला या सेवेला सुरुवात करायची आहे. तर सेवा का करायची तेही मी तुम्हाला पुढे जाऊन सांगणार आहे. तसेच अनंताचा धागा हातात बांधायचा आहे, पुरुषांनी उजव्या आणि महिलांनी डाव्या. तर तो अनंताचा धाग्याचं सुद्धा महत्त्व सांगणार आहे. त्या अनंताच्या धाग्याला चौदाच गाठी का दिल्या जातात तर याचं सुद्धा महत्त्व आपण आज पाहणार आहोत.
तर हा अनंताचा धागा आहे किंवा हा धागा तुम्हाला बघा जिथं पूजेचं साहित्य मिळतं तिथून मिळेल. तर याला आपल्याला चौदा गाठी त्या दिवशी बांधायच्या आहेत, व्रत जेव्हा आपण करणार आहोत तेव्हा. तर चौदा गाठी मारून घ्यायच्या आणि हा आपल्या ह्या जो फोटो आहे भगवान विष्णूंचा, श्रीहरींचा, त्यांच्यासमोर ठेवून द्यायचा आहे. त्यानंतर तुम्ही दुसऱ्या दिवशी ही सेवा केल्यानंतर म्हणजे याला चौदा गाठी मारायच्या आहेत. त्यानंतर एक हजार एक विष्णूंची नावं घेऊन तुम्हाला तुळशीपत्र अर्पण करायचे आहेत. तुळशीपत्र अर्पण का करायची ते सुद्धा तुम्हाला पुढं सांगते. तुळशीपत्र अर्पण केल्यानंतर तुम्हाला या धाग्यावर धाग्याला काय करायचं आहे तर गाठी मारून घ्यायच्या आहेत आणि गाठी मारल्यानंतर हा धागा तिथेच ठेवायचा आहे. अनंत चतुर्दशी दिवशी आपल्या घरातील पुरुषांच्या, आपल्या घरातील मुलांच्या हातावर तुम्ही हा धागा बांधू शकता किंवा अनंत चतुर्दशीला हे व्रत पकडून तुम्ही एक दिवस पुरुषाच्या घरातील कर्त्या पुरुषाच्या हातात बांधा. त्यानंतर हा आपल्या वर्षभर तिजोरीत ठेवा. पुढील अनंत चतुर्दशीपर्यंत तुम्हाला काय करायचं आहे तर आपल्या घरातील तिजोरीत ठेवायचं आहे. कारण बघा माता लक्ष्मी अतिशय चंचल आहे आणि जिथे माता लक्ष्मीची, भगवान श्रीहरींची, विष्णूंची सेवा होते तिथून माता लक्ष्मी कधीच जात नाही, तिथे अखंड वास करते. आणि शक्यतो जे कोणी मांसाहार करत असतील त्यांनी तरी हा धागा हातात बांधू नका. हा धागा तुम्ही प घरातील स्त्रीने पूजा सेवा करा, एक दिवस कर्त्या पुरुषाच्या हातात बांधा, त्यानंतर आपल्या तिजोरीत वर्षभरासाठी ठेवून द्या. तर या पद्धतीने करायचं आहे. आणि ज्यांना जे मांसाहार करत नाहीत त्यांनी कायम जरी आपल्या हातात हा तुटत नाही तोपर्यंत ठेवला तरी चालेल आणि त्यानंतर जर खराब झाला तरी तुम्ही विसर्जन याचं करू शकता किंवा वर्षभर तिजोरीत ठेवा व पुढील अनंत चतुर्दशी दिवशी याचं विसर्जन करा या पद्धतीने. त्याचबरोबर आता मी पुढे तुम्हाला चौदाच गाठी का मारायच्या ह्याचं महत्त्व सांगणार आहे आणि त्याचबरोबर तुळशीपत्र अर्पण का करायचं याचं सुद्धा महत्त्व सांगते. पण त्यापूर्वी आपल्याला गुरुचरित्रातील अध्याय कोणता वाचन करायचा आहे तर गुरुचरित्रातील अनंत व्रताचं महात्म्य सांगणारा अध्याय त्रेचाळीस आपल्याला संपूर्ण पठण करायचं आहे. कारण कौंडिन्य ऋषीला जसा गर्व झाला संपत्ती मिळाल्यानंतर तेव्हा त्याला प्रायश्चित्त झालं किंवा त्याला पश्चाताप झाला कौंडिन्य ऋषींना, तेव्हा अनंताची भेट कशी झाली यामध्ये दिलेलं आहे. अनंत व्रत कसं करावं हे संपूर्ण या अध्यायात सांगितलेलं आहे. त्यामुळे अध्याय त्रेचाळीसावा आपल्याला पठण करायचं आहे. संपूर्ण गुरुचरित्राचा अध्याय त्रेचाळीसावा रात्री सोमवारी तुम्हाला अकरा ते साडे अकरा, आता तुम्हाला किती वेळ लागतो या पद्धतीने तुम्ही सेवेला सुरुवात करा. अगदी तुम्ही अकराला बसलात तरीही चालेल. म्हणजे तुम्हाला विष्णू सहस्त्रनामावली म्हणजे भगवान विष्णूंची एक हजार एक नावं घेऊन तुळशीपत्र अर्पण करायचे आहेत. त्याचबरोबर या अध्यायाचं पठण करायचं आहे. त्यामुळे तुम्हाला किती वेळ लागतो त्या पद्धतीने तुम्ही सेवेला बसा. आता रात्री बारालाच का सेवा करायची तर माता लक्ष्मी व भगवान श्रीहरी रात्री पृथ्वीवर येत असतात आणि त्या वेळेचं चैतन्य किंवा त्या वेळेचं महत्त्व हे खूप अनाकलनीय म्हणजे खूप खूप महत्त्वाचं आहे.
किंवा त्यावेळेला अन जे म आहे महत्त्व ते खूप आहे, त्यामुळे आपल्याला रात्रीच ही सेवा करायची. आता जे जॉबला वगैरे आहेत किंवा ज्यांना जमणार नाही तर त्यांनी तुम्ही सायंकाळी आठ नऊ सात आठ नंतर केव्हाही सेवा करू शकता. पण ही सेवा आपल्याला सोमवारीच करायची आहे, कारण मंगळवारी अकरा पावणे बारा वाजता अनंत चतुर्दशी व्रताचं जे वेळ आहे ती संपत आहे, त्यामुळे आपल्याला हे व्रत सोमवारीच करायचं आहे. या अध्यायाचं पठणसुद्धा आपल्याला त्याच दिवशी करायचं आहे. तर या पद्धतीने करा. आता पुढे आपण याची माहिती घेणार आहोत, अनंत चतुर्दशी व्रत का करायचं, तर याबद्दल संपूर्ण माहिती आपण पुढे घेऊयात. तर आपल्याला या दिवशी अनंताची पूजा करायची आहे. तर अनंत चतुर्दशीला आपल्याला अनंत रूपात अनंत नावाने प्रसिद्ध असलेले भगवान विष्णूंचे एक हजार एक तुळशीपत्र वाहून पूजन करायचं आहे. तर त्यामागे भाविकांचा म्हणजे आपण आता तुळशीपत्र अर्पण करणार आहोत तर त्याचं काय महत्त्व आहे, तर तुळशीसारखे पावित्र्य, भक्ती, त्याग आमच्यात निर्माण होऊन आम्हीही तुला प्रिय असू दे. जशी तुळशी या म्हणून ओळखली जाते तसंच तुझ्या चरणात हृदयात आम्हाला तिच्यासारखे स्थान प्राप्त होऊ दे, हेच या व्रताच्या मागून सांगायचं आहे. यासाठी तुळशी पत्र अर्पण करताना तुमच्या मनात हा भाव असला पाहिजे व याच पद्धतीने तुम्ही तुमचा भाव सांगितला पाहिजे भगवान श्रीहरींना. तसेच हे व्रत सांगत असताना गतवैभव, गतमान, मनशांती मिळवून देण्यासाठी सगळ्यात सर्वश्रेष्ठ असं भगवान विष्णूंचं हे व्रत आहे. स्वतःच्या कर्माचा गर्व झालेल्या कौंडिन्य ऋषीप्रमाणे आम्हाला दारिद्र्य, मनस्ताप, अपमान, निंदा, लाचारी येऊ नये. आमच्यात सदैव तुझ्या उपकाराची जाणीव, तुझ्या अस्तित्वाचे स्मरण आणि कृतज्ञता असू दे. आम्हाला तुझी प्राप्ती होऊ दे अशी प्रार्थना अनंतांना करावी, म्हणजे भगवान श्रीहरींना, विष्णूंना करावी. तर या पद्धतीने एक हजार एक तुळशीपत्र वाहण्याचं महत्त्व आहे व भगवान विष्णूंना आपण तुळशी अर्पण करताना हा भाव आपल्या मनात असला पाहिजे. जशी भगवान विष्णूंना तुळशी ही प्रिय आहे त्याच पद्धतीने आपण ही प्रिय असावं, त्यांचा कृपा आशीर्वाद आपल्याला मिळावा म्हणून या व्रत आपण चौदा वर्ष सलग केलं तर भगवान विष्णूंचा कृपा आशीर्वाद प्राप्त होतो असं म्हटलं जातं. आता चौदाच गाठी का, चौदाच वर्ष का, तर याचं महत्त्व पुढे आपण पाहणार आहोत. तर चौदा वर्ष, चौदा गाठी हे चौदा लोकांचं प्रतिनिधित्व करत असतात. तर ह्या चौदा गाठी तुम्हाला देताना कोणता मंत्र म्हणायचा आहे तो तुम्हाला स्क्रीनवर मी देते. चौदा गाठी बांधायच्या, देवापुढे हा धागा ठेवायचा व दुसऱ्या दिवशी जेव्हा तुम्ही घरातील कर्ष पुरुष कर्त्या पुरुषांच्या हातात हा धागा बांधणार आहात तेव्हा हा मंत्र धागा बांधताना म्हणायचा आहे. त्याचबरोबर जुना धागा जो असेल तर तो विसर्जन करताना कोणता मंत्र म्हणायचा तोही तुम्हाला स्क्रीनवर देते.
तर या धाग्याला चौदा गाठी बांधून घ्यायच्या. त्यानंतर तो धागा रात्रभर आता तिथेच सेवा केल्यानंतर तिथेच ठेवा व मंगळवारी अनंत चतुर्दशी दिवशी तुम्हाला आपल्या मिस्टरांच्या किंवा आपले सासरे असतील तर त्यांच्या कर्त्या पुरुषाच्या हातात हा धागा बांधायचा आहे किंवा प्रत्येकासाठी जरी तुम्ही वेगवेगळा धागा बनवलात तरीही चालेल. तर महिलांनी डाव्या हातात, पुरुषांनी उजव्या हातात हा धागा बांधायचा. धागा बांधताना स्क्रीनवर जो दिसत आहे अनंत संसार महासमुद्रमग्नम समभ्युद्वरम वासुदेवम अनंतरूपे अनंतरूपे विनियोजयस्व अनंतसूत्राय नमो नमस्ते इति बद्ध्वा. आणि नंतर तुम्ही हा धागा आपल्या घरातील कर्त्या पुरुषांच्या हातात बांधायचा आहे. तर या पद्धतीने आणि पुरुषसूक्ताचं तुम्हाला वाचन करायचं आहे. पुरुषसूक्त एक वेळा अकरा वेळा तुम्हाला जास्तीत जास्त वेळेला पठण करायचं आहे. जुन्या अनंत चतुर्दशीचा सेवा केलेला जो धागा आहे तर तो धागा तुम्हाला विसर्जन करायचा आहे. तर हा विसर्जन करताना तुम्हाला हा मंत्र म्हणायचा आहे जो तुम्हाला स्क्रीनवर दिसत आहे. आणि हा मंत्र म्हटल्यानंतर तो तुम्ही निर्माल्यात विसर्जन करा किंवा नदीत तुम्हाला हा धागा विसर्जन करायचा आहे. आणि नवीन धागा तुम्हाला एक दिवस हातात बांधायचा आहे, त्यानंतर वर्षभर आपल्या तिजोरीत ठेवायचा आहे. तर त्याचाही मंत्र मी सुरुवातीला तुम्हाला सांगितलेला आहे. तर या पद्धतीने मंत्र म्हणून तो धागा बांधा आणि जे मांसाहार करत नाहीत त्यांनीच वर्षभर हातात बांधा, कारण कोणती एक वेळ सेवा केली नाही तरी चालेल, पण चुकीच्या पद्धतीने सेवा करू नका व स्वतःलाही त्रास करून घेऊ नका व आपल्या भगवंताचाही त्यामध्ये अपमान होतो. त्यामुळे तुम्ही अशी कोणतीच चूक करू नका की ज्यामुळे तुम्हाला मनस्ताप होईल. त्यामुळे मांसाहार करून प्लीज कोणीच ही सेवा करू नका किंवा मांसाहार करणार असाल तर हा धागा हातात बांधू नका. तर आता चौदा गाठींचं महत्त्व काय, तर हे चौदा गाठी आहे तर चौदा लोक असतात बघा, तर त्या चौदा लोकांचं प्रतिनिधित्व हे चौदा गाठी करतात. तर भूरलोक, भुवरलोक, स्वरलोक, महरलोक, जनलो जनलोक, तपोलोक, ब्रह्मलोक, अटल, विटल, सतल, तलातल, पाताल, रसातल आणि महातल असे जी चौदा लोकं आहेत तर या चौदा लोकांचं प्रतिनिधित्व या चौदा गाठी करत असतात. त्यामुळे आपल्याला चौदा गाठी या धाग्याला बांधायच्या आहेत आणि त्यानंतर हे भगवान विष्णूंच्या समोर या फोटोसमोर हा धागा ठेवायचा आहे आणि एक हजार एक विष्णूंची नावं घ्यायची. नावे घेतल्यानंतर पुरुषसूक्त पठण करा व माता लक्ष्मीला प्रार्थना करा की तिने आपल्या घरात अखंड वास करावा, अनंत व्रत माझ्याकडून जन्मोजन्मी घडावं अशी भगवान श्रीहरींना प्रार्थना करा. एक हजार एक जी नावं घेतो तर त्यामध्ये अनंत या नावाचा उल्लेख आहे, त्यामुळे आपल्याला एक हजार एक तुळशीपत्र अर्पण करून ही सेवा पूर्ण करायची आहे. तुळशीपत्र जी आहे ती आदल्या दिवशी तुम्ही रविवारी तोडून ठेवा, सोमवारी आपल्याला रात्री ही सेवा करायची आहे, मंगळवारी सत्यनारायण करायचं आहे. तर या पद्धतीने सेवा सम सगळ्यांनी करा. या व्रताचं अनंत महत्त्व आहे. तुम्हाला व गेलेलं वैभव परत मिळवून देण्यासाठी हे वैभव अतिशय उपयुक्त आहे. घरात सुख, शांती, आनंद, समृद्धी नांदावी यासाठी हे व्रत करा.
तसेच हे अतिशय परमपवित्र असं व्रत आहे. तर गुरुचरित्रातील त्रेचाळीस अध्यायात याचं महत्त्व आहे. या अध्यायाचं पठण करा, पुरुषसूक्त वाचन करा. तर झालेली सेवा महाराजांच्या चरणी मी रुजू करते. सर्वांना श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. माहिती आवडत असल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.